मितवा बनून सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा लोकप्रिय अभिनेता swapnil joshi यानं चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. त्याने आपल्या अभिनयानं प्रेक्षकांना आपलंसं केलंय. नवनवीन भूमिकांमधून तो प्रेक्षकांच्या भेटीला येत राहतो आणि लवकरच तो दोन नव्या चित्रपटात सुद्धा दिसणार आहे. मात्र त्यापूर्वी त्यानं चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. स्वप्नीलनं सगळ्यात महागड्या गाड्यांपैकी एक गाडी खरेदी केली आणि त्याने आपल्या आई वडिलांसाठी ही गाडी खरेदी केली आहे. एक व्हिडिओ पोस्ट करत स्वप्नीलनं आपल्या नव्या गाडीची ओळख करून दिली आहे आणि स्वप्नीलनं रेंज रोव्हर डिफेंडर ही गाडी खरेदी केली आहे. या गाडीची किंमत 1 कोटीहून सुद्धा जास्त आहे. ही महागडी गाडी घेताना त्याचं संपूर्ण कुटुंब त्याच्यासोबत होतं आणि त्याच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्याजोगा होता. त्याचं शोरूममध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं स्वागत सुद्धा करण्यात आलं, तर ठिकठिकाणी त्याच्या चित्रपटांमधील संवादाचे फ्लेक्स सुद्धा लावले होते. हा व्हिडिओ शेअर करताना त्याने लिहिलंय की प्रिय जिंदगी, आज एक विशेष दिवस आहे. आमच्या अविश्वसनीय प्रवासातील एक अभिमानाचा टप्पा. बाबांना आमच्या अगदी नवीन रेंज रोव्हर डिफेंडरच्या चाव्या घेताना पाहून माझं हृदय खूप अभिमानानं, कौतुकानं आणि तुमच्याबद्दलच्या प्रेमानं भरून आलंय. आम्ही आतापर्यंत खूप पुढे आलो आहोत. प्रिय जीवन, सुरुवातीपासूनच हे अनेकांना कठीण वाटलं आणि त्यावर मात करणं अशक्य होतं. तुम्ही मला नेहमीच अशा शांत आत्मविश्वासानं माझी स्वप्न पूर्ण करण्यास आणि त्यांना सत्यात बदलण्यात मदत केली. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर स्वप्नीलच्या या व्हिडिओ खाली अनेक कलाकारांच्या आणि नेटकऱ्यांच्या कमेंट्स आल्या आहेत. स्वप्नीलने शेअर केलेला हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आता पहा आणि तुम्हाला तो कसा वाटला, त्याची नवी कार कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा.